मित्रांनो, सकाळी 7:30 वाजता सुटलेली पहिली गाडी, त्याच्यानंतर थेट राहुलदादा पाटील कधी येणार, अख्ख्या अड्ड्यामध्ये ती चर्चा होती आणि तो क्षण आलाय. भूतो ना भविष्य पण नाही म्हणू शकत. आताच्या घडीला एकच विषय आहे, ही गर्दी आणि आई एकविरा देवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील कल्याण अडवली माझ्याबरोबर आहेत. दादा, दादा काय क्षण आहे आत्ताच्या घडीला?
अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीन, गाडा मालक, चालक आणि हे माझे सर्व कुटुंबामधील सदस्य, या सर्वांचा माझ्यावर प्रेम आहे, अतिशय प्रेम आहे. आणि हे सर्व मला या सातारा भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या त्या ठिकाणी हे लोक मला यांचा असा प्रेम, उत्साह या सगळ्या गोष्टी देत राहतात. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतं आणि मी या भागामध्ये शर्यती खेळण्यासाठी आणि मोठ्या आवर्जून येतो, म्हणजे आवड आहे मला इकडे येण्यासाठी आणि या सगळ्यांचा प्रेम आहे.
Yes.
या प्रेमापोटी मला या सर्वांचा आशीर्वाद लागतो आणि सदैव सगळे माझ्यासोबत आहेत. आता आल्या आल्या मला समजलं आज रणजितनिंबाळकर सर आले, सरांच्या सोबत अजून 100-200 लोक आले, म्हणजे सगळ्यांचा प्रेम आहे याच्यावर, मथुरवर आहे, माझ्यावर आहे. असंच प्रेम सदैव असू द्या, कारण की आता मथुरला गटाला तयारी करायची आहे पळवण्यासाठी.
येस. दादा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव आहे, त्याचबरोबर अख्ख्या भारतामध्ये इवन तुमचं नाव America, Boston, Japan, America, Netherland, राहुलभाई पाटील आणि मथुर, काय हो, काय विशेष काय?
विशेष काय नाही, आपलं वागणूक चांगलं पाहिजे आणि जर आपला नंदी महाराष्ट्रात जर देशभरात नंबर 1मध्ये पळत असेल तर आपण कोणत्याही प्रकारचा गर्व नाही करता आपण समस्त आपला जो फॅन फॅमिली कुटुंब आहे यांच्यासाठी आपण टाईम दिला पाहिजे, त्यांच्याशी व्यवस्थित बोललो पाहिजे आणि त्यांना हवं ते प्रेम आपण दिलं पाहिजे आणि हवं त्या मैदानात आपण आलो पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये याच्या आधी पण बोललो होतो मी, फक्त जो माझा फॅमिली कुटुंब आहे त्या कुटुंबाखातीर मथुर पळणार आहे, कारण की माझ्या जेवढ्या आशा अपेक्षा होत्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी जे पण करणार ते या कुटुंबासाठी करणार.
दादा, एक शब्द, एक शेवटचा प्रश्न, घरात जे वातावरण आहे, मथुर आता कधी पळायला भेटेल, त्या टायमिंगला एक फोन जातो घरी, घरातलं वातावरण काय असतं?
सकाळी लवकरच फोन येतो का आपला गट क्रमांक किती आहे आणि त्याच्यानंतर ते लोक टीव्हीवरच बसले असतात सर्व कामं वगैरे आवरून आणि त्यांनासुद्धा घरातल्यांना आवड आहे आणि त्यांना आवड आहे म्हणून आज मी इथे तुमच्यासमोर आहे.
हां,
कारण की घरची जेव्हा मंडळी सोबत असते, घरचा कुटुंब सोबत असतो, तेव्हा तुमच्यासारखे कुटुंब मला नवीन नवीन जॉईंट होतात, त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
बरोबर. दादा, तुमच्यावरचं हे प्रेम आहे ना, हे सगळं दिसतंय आणि मथुर ह्याच्यामध्ये ना मथुरचा एवढा वाटा आहे ना, राहुल दादा हे दुसरं नाव आहे, पहिलं मथुर आहे.
कारण की मथुर एक काळीज आहे, काळजाचा ठोका आहे माझा आणि देव आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे जे काही आहे माझ्यासाठी माझा मथुर आहे, फॅमिली आहे, तसंच माझ्यासाठी माझा मथुर आहे. मग त्याच्यामुळे मी मथुरला कोणत्याही प्रकारचा मी तोड कधी करत नाही, कारण की मथुरच्या पुढं माझ्या पलीकडं त्याच्याशिवाय माझ्याकडे काहीच नाही आहे ना माझ्या फॅमिलीशिवाय. आणि हे सर्व कुटुंब नवीन नवीन भेटत आहेत आणि यांचा प्रेम भेटतो. आज मी नी खूप स्ट्रगल करून इथपर्यंत आलो आहे.
Yes.
आज मला पाठीमागच्या हल्ल्यामध्ये दोन गोळ्या लागल्या, सगळ्या गोष्टी लागल्या, पण मी जो आज पण थाटामाटात आहे, याच्या पुढे पण थाटामाटातच राहणार.
Yes.
जेव्हा इथे नशिबात लिहिलेलं आहे तेव्हा ते पुढचं पुढे राहील.
Yes yes
पण जोपर्यंत हे सर्व लोक माझ्यासोबत असणार, हे सर्व कुटुंब माझ्यासोबत असणार, फॅन फॅमिली कुटुंब सोबत असणार, तोपर्यंत देव तारे त्याला कोण मारे.
बरं.
हा.
दादा, एक दोन शब्दात शेवटचा माझा प्रश्न. हे भाग्य आणि ही माणसं हे आयुष्यात पण नव्हतं, पण अचानक काय तो चमत्कार झाला किंवा काय ती एक देवी शक्ती लाभली की जेणेकरून हे नाव, ही दोन शब्द मथुर आणि राहुल दादा, ही दोन नाव अख्ख्या महाराष्ट्राला समजली.
पण त्या देवांना पण देवा आज मी पण खूप खूप साऱ्या गोष्टी स्ट्रगल केल्या नाही. याच्या आधी मी भरपूर नंदी घेतले का जर माझ्या मी नंदीसोबत जर मी प्रामाणिक राहत असेल तर देवदेवता पण विचार करत असतील ना, बाबा हा प्रामाणिक राहतोय तर याला पण कोणतारी आपला नंदी एक नंबरमध्ये लागला पाहिजे आणि त्याचा सुद्धा नाव झाला पाहिजे. आज तुम्ही भरपूर गाडा मालक बघतायत, पण मी कधी ज्यादापर्यंत मी याच्या आधी पण बोललो होतो, मला कोणाकडून एक रुपयाची पण अपेक्षा नाही आहे. पण ज्याचा गरीबाचा गोरगरीब जनते कोणाचाही नंदी पळू द्या, मी त्याचा नंदी माझ्या मथुरमध्ये पळवणार आणि त्याचा पण नाव उंचावर नेणार. या सगळ्या गोष्टी मी माझ्याकडून करत राहील.
तर दादा, तुमचे मनापासून धन्यवाद, आभार.